आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. आरएसएसच्या शताब्दी वर्ष उत्सव व विजयादशमी निमित्त चोपड्यात पथसंचलन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण झाल्यानं शताब्दी वर्ष उत्सव साजरे करत आहे. विजयादशमी निमित्त चोपडा शहरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं पथसंचलन करण्यात आले. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं शस्त्रपूजन व ध्वजारोहण करण्यात आले. मंचावरील प्रमुख मान्यवरांनी यावेळी मार्गदर्शन स्वयंसेवकांना केल्यानंतर प्रार्थना झाल्यावर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पटांगणापासून शहरातील प्रमुख मार्गावरून शिस्तबद्ध पथसंचलन करण्यात आले. शताब्दी वर्ष व विजयादशमी निमित्त काढण्यात आलेल्या पथसंचलनात राष्ट्रीय स्वयंसंघाचे हजारो सेवक यामध्ये सहभागी झाले होते. कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता.
सर्वप्रथम सर्व चोपड्यातील समाज बांधवांना विजयादशमी निमित्त शुभेच्छा. 100 वर्षापूर्वी पूजनीय डॉक्टर हेडगेवार यांनी स्थापन केलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शताब्दी वर्षाकडे वाटचाल सुरू झालेली आहे. गेल्या अनेक दशकांमध्ये व्यक्तिनिर्माण ते समाजनिर्माण आणि समाजनिर्माण ते राष्ट्रनिर्माण या कार्यपद्धतीवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आपल्या राष्ट्रनिर्मितीचे बरेचसे असे मोठमोठे टप्पे पार केलेले आहेत. श्रद्धामय विश्वास बढ़ाकर सामाजिक सद्भाव जगाए, अपने प्रेम परिश्रम के बल भारत में नव सूर्य उगाए. आपल्या भारत देशाला संपूर्ण जगामध्ये परमवैभवत्व प्राप्त करण्यासाठी या विशाल अशा दृष्टिकोनातून आणि लक्ष्यप्राप्तीसाठी गेल्या अनेक अनेक दशकांपासून अनेक स्वयंसेवक परिश्रम करीत आहेत. खरं तर या समाजामध्ये जे नवीन नवीन आव्हाने आणि संकटं होते ते दूर करण्यासाठी सातत्याने राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा कटिबद्ध असतो. परत आजच्या विजयादशमीच्या निमित्ताने जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा उत्सव आणि जे पथसंचलन होणार आहे यासाठी सर्व समाज बांधवांना खूप खूप शुभेच्छा. आज सर्वप्रथम उत्सवाच्या सुरुवातीला पारंपरिक पद्धतीने शस्त्रपूजन होणार आहे. शस्त्रपूजन झाल्यावर मंचावरील प्रास्ताविक परिचय आणि त्यानंतर प्रमुख वक्त्यांचं बौद्धिक होणार आहे. म्हणजे प्रमुख वक्ते समाजाला आणि स्वयंसेवकांना मार्गदर्शन करतील आणि त्यानंतर शाखा लागेल आणि संघाची प्रार्थना होईल. हा उत्सव संपूर्ण संपन्न झाल्यानंतर दरवर्षीप्रमाणे चोपड्यातील आपला जो नियोजित असा पथसंचलनाचा रस्ता ठरलेला आहे त्या रस्त्यावर स्वयंसेवकांचं संचलन होईल.